भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट्स आपण या ठिकाणी
दिवसाचं मुंबई उच्च न्यायालय लिपिक या पदाची टायपिंगची परीक्षा होणार आहे. तर परीक्षा देण्या अगोदर काही महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत जे तुम्हाला माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे, कारण जास्त गुण घेऊन सुद्धा तुम्हाला शून्य मार्क या ठिकाणी पडू शकतात. तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत त्या कोणत्या महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत ज्या हॉलमध्ये एंटर केल्याच्या नंतर त्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे बॅकस्पेस यूज करायचा किंवा नाही, ॲक्युरेसी किती मेंटेन ठेवायची, मार्क मायनस सिस्टम काय आहे किंवा जास्त मुले का फेल होतात, या सर्व गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायच्या आहेत. या अगोदर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रकारे तुम्ही जर पात्र झालेले असाल किंवा पुढच्या परीक्षेची तयारी करत असाल तर त्यासाठी टायपिंगचे पॅसेज आणि क्वेश्चन पेपर आपण तयार केलेले त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याचप्रकारे टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे आपलं, त्या ठिकाणी नवीन अपडेट्स घेण्यासाठी आपल्या चॅनलला सुद्धा तुम्ही या ठिकाणी सबस्क्राईब करा. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच या ठिकाणी आपण पाहणार आहोत मित्रांनो, बॅक स्पेसचा वापर करायचा किंवा नाही, हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर सर्वात अगोदर तुम्ही पहा, या ठिकाणी तुम्हाला केवळ दहा मिनिटं आहेत, दहा मिनिटांमध्ये तुम्हाला वीस मार्काचा या ठिकाणी पॅसेज टाईप करायचा आहे. म्हणजेच एकंदरीत म्हणजे तुम्हाला या ठिकाणी चारशे शब्द केवळ दहा मिनिटांमध्ये टाईप करायचे आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला वेळ अत्यंत कमी आहे, त्याच्यामुळं तुम्हाला या ठिकाणी बॅक पेजचा वापर करायचा नाही. सहसा तुम्ही जर बॅक पेजचा वापर केला तर शून्य मार्क तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतात. त्याच्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये बॅक पेज तुम्हाला यूज करायचा नाही. विदाऊट बॅक पेज तुम्हाला या ठिकाणी पूर्ण दहा मिनिटांमध्ये टायपिंग करायची आहे आणि करेक्शनचं सुद्धा या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे चान्सेस त्या ठिकाणी अवेलेबल असणार नाही आणि करेक्शनचा विचार सुद्धा तुम्ही या ठिकाणी करायचा नाही, कारण जर करेक्शनचा विचार करत बसाल तर शेवटच्या तीन ते चार लाईनी तुमच्या या ठिकाणी राहू शकतात आणि ऑलरेडी मिस्टेक त्यामध्ये होऊ शकतात. त्याच्यामुळं फेल होण्याचे या ठिकाणी जास्त चान्सेस असल्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा बॅकपेस यूज करायचा नाही, करेक्शनच्या नादीसुद्धा लागायचं नाही. सरळ सरळ दहा मिनिटांमध्ये विथ ॲक्युरेसी पॅसेज टाईप करून तुम्हाला या ठिकाणी मोकळं व्हायचं आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच पुढचं आहे ॲक्युरेसी. ॲक्युरेसी तुम्हाला या ठिकाणी नव्याण्णव टक्के मित्रांनो ॲक्युरेसी तुम्हाला ठेवायची आहे, तरच तुम्ही या ठिकाणी पास होऊ शकता. कसं नव्याण्णव टक्के ॲक्युरेसी ठेवायची? सुरुवातीचे जे तुमचे दीड मिनिट्स असतात या ठिकाणी शंभर टक्के या ठिकाणी शंभर टक्के तुमची ॲक्युरेसी असली पाहिजे. त्याच्यानंतर हळूहळू तुमची स्पीड या ठिकाणी वाढवायची आहे आणि शेवटच्या साडेसहा मिनिटं जेव्हा राहतात त्यावेळेस तुम्हाला स्पीडनं जेवढी तुमची जास्त क्षमता आहे तेवढ्या जास्त क्षमतेने तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचे. मिनिमम साडेसात मिनिटापर्यंत तुमची या ठिकाणी शंभर टक्के ॲक्युरेसी असली पाहिजे. नंतरच्या साडेसात मिनिटाच्या नंतर जे काय असतात त्यामध्ये पाच टक्के ॲक्युरेसी जरी तुमची कमी झाली तरी काही हरकत नाही. त्याच्यामुळं ॲक्युरेसी सुरुवातीपासूनच मेंटेन करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे मार्क्स मायनस सिस्टम. तर यामध्ये बरेच विद्यार्थी मायनसमध्ये जाण्याची शक्यता असतात किंवा शंभर टक्के जातात. कशा प्रकारे जातात? कारण की पाच चुका जर झाल्या तर तुमचं एक मार्क या ठिकाणी मायनस होतो. अशा प्रकारे तुम्ही जर पन्नास चुका केल्या दहा मार्क या तुमचे मायनस होतात आणि पन्नासपेक्षा वरी जर तुम्ही घेऊ जाऊ लागले तर तुम्ही या ठिकाणी मायनस मायनसमध्ये जातात, म्हणजे तुम्ही फेल होतात. त्यामुळे तुमचं टायपिंग परीक्षा देऊनही काही अर्थ राहणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जास्त चुका या ठिकाणी करता येणार नाही. त्याच्यामुळं मायनस सिस्टम ही देखील अतिशय महत्त्वाची आहे. तर या ठिकाणी पुढचा मुद्दा आहे, जास्त मुले फेल का होतात? तर कारण घाई गडबडीमध्ये डायरेक्टली या ठिकाणी एक्झाम देत बसतात, कोणताही विचार करत नाही, डायरेक्टली टायपिंग करत असतात, परिस्थितीचा आढावा वगैरे काही घेत नाहीत किंवा तिथली जी परिस्थिती असते त्या परिस्थितीला घाबरून जातात, कॉन्फिडन्स वीक असतो, प्रॅक्टिस नसते यामुळे, किंवा ज्या कीबोर्डवर प्रॅक्टिस केली तो कीबोर्ड तिथं आलेला नसतो, यामुळे सर्व गोष्टीमुळे या ठिकाणी बरेच मुलं फेल होतात. तर तुम्हाला ह्या सर्व गोष्टी घरीच ठेवायच्या, त्या हॉलमध्ये, हॉलच्या बाहेरच ठेवायचे, हॉलमध्ये या सर्व गोष्टी तुम्हाला घेऊन जायचे नाही, तरच तुम्ही या ठिकाणी पास होणार, अन्यथा फेल होण्याची दाट शक्यता असते, कारण वातावरण थोडासा चेंज असतो. त्याच्यामुळं एकाच हॉलमध्ये सहसा बरेच विद्यार्थी बसवले जातात. त्याच्यामुळं तुम्हाला व्यवस्थित विथ फुल्ली कॉन्फिडन्सली त्या ठिकाणी एक्झाम तुम्हाला द्यायची आहे. कोणत्याही प्रकारची चिंता तुम्हाला करायची नाही. जर तुम्ही या ठिकाणी चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस केली असेल तर शंभर टक्के तुम्ही या ठिकाणी पास होणार, त्यामध्ये काही वादच नाही किंवा शंका नाही. आणि अजून तुम्हाला काही वाटत असेल तर त्याच प्रकारचे पॅसेज आपण तयार केलेले आहे. तुम्ही मी दिलेले पॅसेज नऊ मिनिटांमध्ये तुम्ही कंप्लीट करा, शंभर टक्के त्या ठिकाणचं पॅसेज तुमचं आठ ते साडेआठ मिनिटांमध्ये तुमचं पॅसेज कंप्लीट होणार, म्हणजे कंप्लीट होणार. त्या ठिकाणी पॅसेजला पाहून सुद्धा तुम्हाला घाबरायची आवश्यकता नाही, कारण तीन पेजचं त्या ठिकाणी पॅसेज असेल त्यावेळेस तुम्ही घाबरायचं नाही, कारण चारशे शब्दच त्या ठिकाणी असतात फक्त. त्या ठिकाणी फॉन्ट साईज वगैरे आणि मार्जिन साईज त्यांनी थोडीशी वाढवलेली असते, त्याच्यामुळं त्या ठिकाणी पॅसेज हा तुम्हाला लेंथ दिसतो. तीस ते पस्तीस लाईनी या ठिकाणी जवळपास असतात, त्याच्यामुळे तुम्हाला बिंदास त्या ठिकाणी दहा मिनिटांमध्ये टाईप करायचं. त्याच प्रकारचे पॅसेज आपण तयार केलेले आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि येणारी जी सर्वात मोठी भरती आहे साडेपाच हजार पदांची, तर तिची देखील तयारी तुम्ही त्या पॅसेजवर, त्या क्वेश्चन पेपरवर करू शकता. त्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना तुम्ही शेअर करा.